मेला आमच्या गुन्हे शाखेच्या सेंट्रल युनिटच्या अधिकारी अंमलदारांना एक बातमी मिळाली. पालेखुर्द गाव तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम बनावट नोटा छापत आहे. बातमीच्या आधारे माननीय पोलीस आयुक्त, पोलीस आयुक्त, अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी छापा टाकला. छाप्याचं नेतृत्व सेंट्रल युनिटचे senior P I Sunil Shinde यांनी केलं. ज्या ठिकाणी छापा टाकला त्या रूममध्ये एक प्रफुल्ल गोविंद जोशी नावाचा इसम बनावट नोटांसह पन्नास रुपये, शंभर रुपये आणि दोनशे रुपये दराच्या चौदाशे त्रेचाळीस बनावट नोटा, ज्याची एकूण व्हॅल्यू दोन लाख तीन हजार दोनशे रुपये आहे, एवढ्या व्हॅल्यूच्या एव एवढ्या किमतीच्या बनावट नोटा बाळगलेला मिळून आला. त्या बनावट नोटा छापण्यासाठी त्याने त्या ठिकाणी जे साहित्य जमा केलं होतं, चांगल्या प्रतीचे स्कॅनर्स, कॉम्प्युटर, प्रिंटर, तसेच काही रेडियम स्ट्रिप्स, कागद, इस्त्री अशा सगळ्या वस्तू आणि त्या बनावट नोटा यासह त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध तळोजा पोलीस स्टेशनला भारतीय दंड संहितेच्या चारशे एकोणनव्वद अ ब क ड या सेक्शन्सखाली गुन्हा दाखल केलेला आहे.